सुप्रभात. थोडासा पाऊस झालेला आहे. बघा कोंबड्यांची झुंबड. बंड्याचा थोडासा रड्डा ठेवलेला आहे आपल्या ब्रुनोचा. बंड्याला आम्ही ब्रुनोला आम्ही बंड्या म्हणतो. त्याचं थोडं खाणं ठेवलेलं आहे. कोंबड्या कशा तुटून पडल्यात. कसा आमचा शिकारी बसलाय. कोण आलंय कोण नाही, कोण आलंय कुठून, कोण आलंय कुठून, कोण आलंय कोण आलंय कोण नाही आलं. फार कामाचा आहे माझा राजा, फार कामाचा आहे. राईट 7 वाजता दुधाची गाडी येते बघा आपली. एक मिनटं मागे पुढे नाही. कोंबड्या ओरडून ओरडून किती हे करतात. सूर्यनारायण एवढे वर आलेले आहेत उगून. आज आपल्याला साबुदाण्याच्या पापड्या करायच्यात. हा आम्ही तिथून आणलेला भिवंडीच्या मॉलमधनं, कल्याणच्या. एकदम छोटा आहे साबुदाणा, फार छोटा आहे, फार छोटा आहे साबुदाणा. हा मी पोहे कसा आपण धुतो, फक्त धुवून असं ठेवलेला आहे. आता आपण ह्याच्या पापड्या करायच्यात. ह्याच्यामध्ये बटाटा पण टाकतात, पण आता मी बटाटा ह्याच्यात टाकणार नाही आहे, खूप छोटा साबूस आहे म्हणून. फक्त हिरवी मिरची थोडी टाकणार नॉर्मल, आणि मीठ टाकणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल, असायलाच हवं. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार आणि तुमचं स्वागत आहे माझ्या ह्या घरामध्ये, माझ्या गावामध्ये. तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि आता आपल्याला शाबूच्या पापड्या करायच्यात आणि त्याला मी धुवून शाबू ठेवलेला आहे. आपले बघायचे का आपल्या सदस्य मेन. अरे बापरे, सकाळी सकाळी थंडी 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 पाहिजे सकाळी सकाळी आम्हाला थंडी थंडी. आ बसा. हा कपडा आहे ना मी ओला करत असतो. अरे बापरे, कोण आलं काय माहिती, कोण आलं, एवढा राग आला आणि एवढा पटकन बाहेर गेला. आपली मोटर काल चालू नाही झाली, ते फिटर आलेत वाटतं. काल आपली मोटरच चालू नाही झाली रात्री, तर आज आपल्याला पाणी नाही भरलं. मोटर चालू नाही झाली काल. थोडंसं पीठ राहिलेले आहे. काल हवा सुटल्यामुळे मी थोडं पीठ ठेवलेलं आहे. तांदळाचं भिजलेलं आहे. आपले तांदळाचे पापड आता आज करायचे आहेत आपल्याला, तर ते पण मी घरातच करणार आहे गॅसवर. आता चूल वगैरे काय पेटवणार नाही आहे. आणि शाबूचे पापड ही घरातच करणार आहे. आता हे सगळं काम मी घरातच करणार आहे गॅसवरच. चकल्याचं वगैरे वेफरचं आता चुलीच्या नादी नाही लागणार. ते चुलीवर करायला काय हरकत नाही आहे, पण हे थोडं थोडं आहे ना, हे जास्त नाही आहे, मग मी गॅसवरच करणार आहे. 5 एक किलोचे वेफर्स करूयात. तर आता मी पाणी पण ठेवलं आहे तांदळाचं, शेगडीवरच करणार आहे मी. तर आता हेच करणार आहे मी, घरामध्ये करणार आहे.
तो आपल्याकडे फिटर आलेला आहे, तो आता बघतोय आपल्या मोटरला काय झालं काय नाही बोरला. तो जाईपर्यंत बंड्याचं गाणं असंच चालू राहणार आहे. थोडे पापड, थोडे राहिलेले पापड आहेत. आता मी रंगीत पापड करणार आहे आपल्याला रंगीत थोडेसे. आता आपल्याकडे ह्या वर्षी महालक्ष्मी आहेत, त्याच्यासाठी मी बरेच पदार्थ रंगीत केलेत थोडे थोडे. वेळ भरपूर लागतो, खरी गोष्ट आहे, पण हौस असते. हौस असली ना की माणसाला सगळं होतं. बघा हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी कशी करते, असं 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 करावं लागतं हे. हे बघा रंगीत पापड अशा प्रकारे बघा हा पापड लगेच गोल गरगरीत होतो. झाला, एवढा झाला बघा आपला हा असा. आता मी ठेवणार आहे. आता आपण दुसरा पापड काढूया. ह्याला वेळ लागत नाही. हे पापड ना सावलीला पण आपण टाकू शकतो थोडे थोडे. नंतर जाऊन एकदम झाले ना की मग उन्हात टाकायचे. आपण केल्याशिवाय काय आपल्याला भेटणार आहे. बघा हिरवा पापड तयार झाला. लाल पापड पहा किती गरगरीत गोल गरगरीत झाला आपला लाल पापड. हा तयार झालेला आहे. आता हा दुसरा वाफवायला ठेवते. आपले पापड झालेले आहेत. थोडंसं कालचं चीक होतं ते एवढे पापड घातलेत. आता आपला शाबूचा पापड्या घालायचे, तर शाबूचं शिजेपर्यंत मिश्रण तोपर्यंत हे जरासं सुकतात. मग ह्याला आपण दुसऱ्या ह्याच्यावर टाकूया. तो ट्रॅक्टर गेला ना, तो ट्रॅक्टर दिसतोय ना, तो हा ट्रॅक्टर वडाला बघा. त्या ट्रॅक्टरची गावामध्ये सेवा आहे पाण्याला. आपली काल बघा मी तुम्हाला म्हटलं आपला बोर बिघडलाय काय माहिती चालू नाही झालं, तर हे बघा ते ट्रॅक्टर इकडे आला, आपल्याला पाणी देऊन गेला. सगळ्या वस्त्यांवर जातो पाणी देऊन. एवढं सगळं पाणी भरलं आपल्याला. हे पाणी खरं आहे, हे प्यायचं नाही आहे आणि आंघोळीला नाही होणार. असं आपला बोर चालू तर होईलच तसा. त्या दोन टाक्या भरलेल्या आहेत, त्या दोन ह्या. आता हे सगळं गुरांना वगैरे पाणी, आता गुरं धुवायला म्हणा, त्यांना प्यायला म्हणा, शिंपडायला म्हणा अंगणामध्ये. साबुदाण्याच्या पापड्या हे बघा, पाणी बघा कसं खळखळून पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्यातलं मी पाणी काढून ठेवणार आहे थोडं. मी ह्यातलं एवढं असं पाणी जर असं काढते थोडंसं, बघू आता हे कमी जास्तीला परत पाणी, म्हणून मी ह्यातलं पाणी अर्ध काढणार आहे.
आता हे बघा, ही अशी मी मिरची पण टाकली ह्याच्यामध्ये. ह्याच्यात घालते आता ह्याच्यात साबुदाणा. बघू आता हे किती होतं ह्याच्यामध्ये, त्या हिशोबाने मी टाकणार आहे शाबू. सगळा टाकला मी 1 किलो शाबू. शाबू फार छोटा आहे, पोह्यांसारखा धुवून फक्त ठेवला होता. आता आपण हे बघू शिजून कसं होतंय हे. आता ह्याला वेळ लागेल शिजायला जरा. मला तर वाटतं हे शिजल वाटतं पटकन. शिजूनची आपला साबुदाण्याचे पापड शिजून तयार झालेले आहेत. मी ह्या कढईमध्ये पण घेतलेत. कढईमध्ये बघा मी एवढं घेतलेलं आहे. आता अशा कढईमध्ये नेऊन, आता ही कोणाच्या लग्नाची पत्रिका आपल्या ब्रुनोने वाचली, आम्हाला वेळच नाही आहे पत्रिका वाचली. हे बघा आमच्या ब्रुनोने वाचून टाकली, असा वाचतो ब्रुनो. आणि बघा बसला तिथे तू वाचून, बस बस. अशा प्रकारे आपल्याला घरातनं बाहेर आणावं लागते. आता मी हे स्टँड आहे, हे डबा खाली गरम होऊ नये म्हणून मी असं ठेवलंय. बघा आपल्या पापड्या अशा प्रकारे घट्ट केलेला थोडं, नाही जास्त पातळ केलं ना काय होतं, एक पापडे असतात ना ते एकामेकीला भेटायला जातात. मला ते अनुभव आहे, झालं पण होतं माझ्याकडनं एक वर्षी थोडंसं पातळ, म्हणूनसाठी मी गरम पाणी बाजूला काढून घेतलं त्यातलं, की म्हटलं नाही आता आपण जसं लागेल तसं ठेवूया. तुम्हाला वाटतं त्याला हा कागद कचरा, तर ह्याच्या आतमध्ये कचरा नाही, खालची साईड आहे ही, खाली कपडा आहे पांढरा म्हणून तसं दिसतंय ते. हिरवी मिरची टाकल्यामुळे थोडा रंग बदलला. ह्याच्यात बटाटा पण खिसून टाकू शकता, ह्याच्यामध्ये मी नाही टाकलं. पुन्हा मला 1 किलोच्या करायच्यात आणि थोड्याशा गोड पण करायच्यात. गोड पापड्या मला फार आवडतात, माझ्यासाठी मी थोड्या गोड करतेच करते. आणि दुसऱ्या पुन्हा मग केले ना आपण, मग त्याच्यामध्ये आपण बटाटा टाकूया, ह्याच्यात काय टाकलेला नाही. अशा प्रकारे ह्या साबुदाण्याचे आज आपल्या पापड्या, जरा पण ऊन नाही आहे, वाळली की हे दिसतात पुन्हा बारीक बारीक होतात वाळली की. जरा पण ऊन नाही आहे, बघू शकता तुम्ही आकाश, हे बघा सूर्यनारायण इथं आलेत, जरा पण ऊन नाही आहे, पूर्ण शिरळ पडलेलं आहे. 1 किलोच्या आहेत आपल्या बघा ह्या शाबूच्या पापड्या, 1 किलोच्या एवढ्या एक आपल्या खटभर झालेल्या आहेत. आणि मी जास्त पातळ केला नव्हता, कारण का मी बघा ह्या अशा घातलेत.
ह्याच्यामध्ये हिरवी मिरची वगैरे अशा प्रकारच्या घातल्या ह्या पापड्या. थोडंसं मिश्रण घट्टच केलेलं आहे. वाळल्या ना ह्या, सुकल्या की मग अशा छोट्या पण होतात, तळल्या की डबल टिबल फुलतात ह्या.
पूरी तनख्वाह हमारे हाथ में लाके दो तो हम घर चलाएंगे, वरना घर ही जलाएंगे।
आज जेवायला कालच्या शिळ्या पुऱ्या आणि चवळीची भाजी आहे.
और अरे ये जो समस्या है हमने समझना आमदनी अठन्नी, खर्चा रुपया।
स्वयंपाकच नाही केला सकाळी, कालचं तेच खात होतो आम्ही. आणि थोडंसं दही आहे, भात केलेला गरम गरम. आपलं उन्हाळा काम होईपर्यंत असं सगळं घरात अस्तव्यस्त. आता हे आभाळ येतं, असं तुफान हवा सुटते, सारखं सारखं आत बाहेर आत बाहेर करावं लागतं. दुपारची झोप होत नाही, काय नाही. बघा बंड्या कसा आपला झोपलाय, बघा खाऊन पिऊन झोपलाय. ब्रुनो खाऊन पिऊन अगदी मस्त आहे. आमदनी आठणी खर्चा रुपया पिक्चर लागलाय. तो पिक्चर किती वेळा बघा मनच भरत नाही. तो आणि तो हेराफेरी, मला फार हा पिक्चर आवडतो, मी सारखी सारखी बघते. आणखीन असे 2-3 पिक्चर आहेत, काय तुम्हाला नावं आठवत नाही आहेत. मला वाटतं हेराफेरीमध्येच आणि ते लॉटरीवाला, असे आहेत अजून 2-3 पिक्चर, मला फार आवडतात ते पिक्चर. आणखीन एक तो छोटा छत्री आणि एक करिश्मा कपूरचा पिक्चर आहे, करिश्मा कपूर त्याच्यामध्ये गुंगी असते आणि शाहिद कपूर. हे पिक्चर फार छान वाटतात. आणि तो एक पिक्चर आहे बघा, त्याच्यामध्ये खजाना असतो, WW, तो पिक्चर, ते नारळाचे झाडं असतात डब्ल्यूच्या आकाराचे शेवटी. हे फार कॉमेडी पिक्चर आहे. हे जर पिक्चर लागले ना तर मी सोडत नाही. मित्रांनो झाले आपल्या बघा इथं आणून ठेवल्यात मी रंगीबेरंगी तांदळाचे पण पापड रंगीबेरंगी आणि ते सांडगे आहेत. आता नंतर लावेन मी व्यवस्थित. तर आज अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. आज केल्या शाबूस तांदूळच्या पापड्या. आता मी संध्याकाळी ना ते उलटणार आहे. आता संध्याकाळी मी ते पापड्या उलटणार आहे आणि मग तो संध्याकाळचा थोडासा भाग उलटलेला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. कालचा व्हिडिओ लेट झाला आणि काल जरा मोबाईलचा प्रॉब्लेम झालेला म्हणून व्हिडिओ लेट झाला, त्याच्यामुळे क्षमस्व. तर आजच्या पुरतं एवढंच. घ्या काळजी मित्रांनो, तुम्ही सर्वजण आपापली काळजी घ्या. आपापली काळजी घेणे पण देशाची सेवाच आहे आणि आपलीही काळजी घ्या, इतरांचीही काळजी घ्या. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय.